नमस्कार. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र माणसा तुझिया आयुष्याचे. आपण हे गाणं बघत होतो आणि पहिल्या भागामध्ये या गाण्याचं ध्रुपद आणि अंतरा आपण पाहिला, नोटेशनसह पाहिला. आता आजच्या या भागामध्ये आपण या गाण्याचे उरलेले दोन अंतरे नोटेशनसह पाहणार आहोत आणि दुसरं, हे गाणं कराओकेच्या ट्रॅकवर कसं वाजवता येतं याचंही प्रात्यक्षिक मी आपल्याला दाखवणार आहे. माझी अशी अपेक्षा आहे की कोणतंही गाणं एखादं तुम्ही वाजवायला शिकलात किंवा तुम्हाला वाजवता यावं लागलं तर ते वाजवण्यामुळं आपल्याबरोबर इतरांनाही त्याचा आनंद मिळावा यासाठी आपण आपले मित्र असतील आणि कुणी असतील, एखादं छोटासा फंक्शन असेल त्यावेळेला आपण ते सगळ्यांच्या समोर सादर करण्याची आपली इच्छा असते आणि लोकांनाही ते आवडतं. आता हल्ली यासाठी कराओकेचे जे ट्रॅक निघालेले आहेत त्याच्यावर आपण गातो, परंतु त्याच्याऐवजी जर त्या ट्रॅकवर पेटी वाजवून गाणं सादर केलं तर तो ज्यांना पेटी वाजवण्याचा छंद आहे किंवा आवड आहे त्यांच्यासाठी अतिशय आनंदाचा भाग आहे. तर तो एक प्रयत्न कसा करता येईल हे मी आपल्याला दाखवणार आहे. आता या गीताचा दुसरा अंतरा जो आहे तो असा आहे. मुकी अंगडी बालपणाची, रंगीत वसने तारुण्याची, जीर्ण शाल मग उरे शेवटी, लेणे वार्धक्याचे. पहिल्या अंतऱ्याची चाल जशी आहे तशीच चाल याही अंतरेची आहे, पण शब्दामध्ये बदल असल्यामुळं कुठं कुठं थोडासा स्वरांचा बदल होऊ शकतो. आणखी एक भाग असा आहे की नोटेशन तयार करताना प्रत्येक माणसाची विचारशक्ती, बुद्धी वेगवेगळी असू शकते. एकाच गाण्याचं नोटेशन जर आपण 10 लोकांना काढायला दिलं तर त्या 10 नोटेशनमध्ये खूप फरक येईल, फरक जाणवेल आपल्याला. तर ते शेवटी अभ्यासाचाच भाग आहे. नोटेशन हे काही हा एक फक्त मार्ग आहे किंवा एक साधन आहे. प्रत्यक्ष गाणं मनामध्ये जे आहे ते गाणं बोटामध्ये उतरवणे हेच त्यातला खरा अभ्यासाचा भाग असतो आणि आपण ते गाणं आत्मसात किती केलं त्याच्यावर ते अवलंबून आहे. आता आपण हा दुसरा अंतरा बघतोय. या गाण्याचा स्वर आहे काळी 3 आणि मी पहिल्या भागामध्ये आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे याचा बेस राग जो आहे तो शिवरंजनी आहे, परंतु काही काही ठिकाणी शब्द किंवा स्वर जे आहेत ते विवादी स्वर घेतलेले आहेत, परंतु मुख्य रागाचा जो पाया आहे तो शिवरंजनीचा आहे.
पहिलं कडवं कसं वाजलं हे मी तुम्हाला तालावर वाजवून दाखवतो आणि त्यानंतर मग दुसरं कडवं आपण कसं वाजतंय ते बघूया आपण. हा ताल जो आहे तो केहरवा आहे. धागे न ती न क धीन. याच चालीवर आता हा जो पुढचा अंतरा आहे त्याची चाल तशीच आहे. याच्यामध्ये मी आता तुम्ही कागद बघताय, तुमच्यासमोर आहे, 4 भाग केलेले आहेत. पहिले 2 भाग आणि दुसरे 2 भाग. या तालाच्या मात्रा आहेत 8, त्यामुळं 2 आवर्तनं याच्यामध्ये प्रत्येक ओळीसाठी 2 आवर्तनं दाखवलेली आहेत. 1 2 3 4 5 6 7 8, पुन्हा 1 2 3 4 5 6 7 8. धागे न ती न क धीन, धागे न ती न क धीन. तर अशा पद्धतीनं हा ताल मी आपल्याला 2 आवर्तनामध्ये इथं मांडलेला आहे. आता याच्यामध्ये हे पहिलं आवर्तन आहे आणि हे दुसरं आवर्तन आहे. पहिल्या आवर्तनामध्ये हा जो हा समेचा हे आहे आणि हा कालाचा, ही कालाची मात्रा आहे आणि ही समेची मात्रा आहे. ही समेची मात्रा ही कालाची मात्रा आहे. ऑफबीट आहे याची रचना, एक मात्रा सोडून सुरुवात होते. तर ती कशी होते यापूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आपण बघूया. प ध सा धसा रे ग ग ग, प ध सा धसा रे ग धसा रे ग ग ग, ग प प म प ध नि ध प म ग.
प ध सा हा षड्ज जो आहे तो मध्य सप्तकातला आहे. याच्या खालचे जे स्वर आहेत ते मंद्र सप्तकातले येत असल्यामुळे या प्रत्येकाच्या स्वराखाली टिंब दिलेला आहे. याचा अर्थ या मध्य सप्तकातील साच्या खालचे स्वर आहेत ते, हे लक्षात घ्या. प प ध सा ध सा रे ग ग ग प प म प प म प ध नि ध प म ग. मुकी अंगडी प ध सा ध सा रे ग ग ग प ध सा ध सा रे ग ग ग मुकी अंगडी बालपणाची ग प प म प ध नि ध प म ग बालपणाची ग प प म प ध नि ध प म ग रंगीत वसने ग प म प ध प प म ग रंगीत वसने ग प म प ध प प म ग तारुण्याची रे ग सा रे ग साध सागरे रे ग साध सागरे रे ग साध सागरे रे ग साध सागरे तारुण्याची मुकी अंगडी प ध सा ध सा रे ग ग ग ग प प म प ध नि ध प म ग रंगीत वसने तारुण्याची ग प म प ध प प म ग रे ग रे साध साध सॉरी रंगीत वसने तारुण्याची ग प ग प म प ध प प म ग रे ग रे साध सागरे ग प म प ध प प म ग रे ग रे साध सागरे जीर्ण शाल मग. आता इथं गांधार बदलतो, गांधार शुद्ध येतो, त्यामुळे त्याच्या खाली कोणती खूण नाही. जीर्ण शाल मग उरे शेवटी सा ग ग ग ग ग रे सा सा ग ग ग रे जीर्ण शाल मग उरे शेवटी सा ग ग ग ग ग रे सा सा ग ग ग रे लेणे रे ग ग प ग लेणे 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 रे ग ग प ग ग रे रे ग ग रे सा लेणे वार्धक्याचे रे ग ग प ग ग रे रे ग ग रे सा ग रे सा रे ग ग प ग ग रे रे ग ग रे सा ध सा रे सा ग प हा लेणे वार्धक्याचे एक धागा. आता या नोटेशनप्रमाणे स्वर शोधण्याचा प्रयत्न तुम्ही करा. वास्तविक पाहता नोटेशनवरून गाणं शिकणं हे माझ्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे असं मला वाटतं, कारण नोटेशनचा वापर इथं अशा पद्धतीने करता येत नाही. एकतर गाणं तुमच्या मनामध्ये पाहिजे, ते तुमच्या मनामध्ये चालू असेल तर ते तुम्हाला बोटात उतरता येईल. आता इथं होतं आहे कसं की नोटेशनची अक्षरं शोधतच्या त्या प्रयत्नामध्ये मनातलं गाणं थांबतं आणि मग आपण तो खेळ खेळत बसतो अक्षरं शोधण्याचा, आणि मग ते आत्मसात कधी होत नाही. तर मूळचं गाणं मनात असेल तर तुम्हाला ते या पेटीवरच्या पट्ट्या किंवा पेटीवरचे स्वर शोधून तुम्हाला ते गाणं उतरता येईल. ठीक आहे, पण काही लोकांच्या मागणीसाठी म्हणून मी हा प्रयत्न केलेला आहे आज. ठीक आहे, आपण पुन्हा एकदा बघूया. मुकी अंगडी पध सा ध सा रे ग ग बालपणाची ग प प म प ध नि ध प म ग रंगीत वसने ग प म प ध प प म ग तारुण्याची रे ग रे ग साध सागरे रे ग साध सागरे तारुण्याची जीर्ण शालम सा ग ग ग ग ग रे सा सा ग ग ग रे जीर्ण शाल मग उरे शेवटी लेणे वार्धक्याचे रे ग रे ग प ग ग रे रे ग ग रे सा ध सा रे सा ध प एक धागा सुखाचा. आता हा अंतर तालावर कसा वाजतो हे आपण बघू. एक मात्रा सोडून दुसऱ्या मात्रेपासून सुरुवात होते. बघा, धागे न तीन धा मुकी अंगडी आता या अंतरेचा जो नोटेशनचा कागद आहे तो मी तुम्हाला झूम करून देतो, म्हणजे मग त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तो तुमच्याजवळ ठेवा किंवा त्याचा प्रिंटआउट मिळत असेल, शक्य असेल तर बघा. कारण मला हे टाईप करणं शक्य नाही, कारण यातल्या बऱ्याचशा खुणा ज्या अवघड खुणा असतात त्या टायपिंगमध्ये करता येत नाहीत असं मला अनुभव आहे. म्हणजे अर्थात मला ते जमत नाही, शक्य असेलही पण मी ते काही करू शकलो नाही, त्यामुळे मला हे नाईलाजानं तुमच्यासमोर कागद ठेवावा लागतो आहे. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्याजवळ ठेवा. आता यानंतर आपण दुसरा अंतरा बघणार आहोत, तो आपण बघूया. नमस्कार, हा तिसरा अंतरा मी आता आपल्यासमोर ठेवतोय. याची चाल थोडीशी वेगळी आहे. पहिल्या दोन अंतराची चाल सारखीच होती, पण हा थोडासा वरच्या स्वरामध्ये आहे. या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन, कुणान दिसती त्रिखंडातल्या हात विणकऱ्याचे, एक धागा सुखाचा. तर आता याची सुरुवात कशी होते ते आपण बघूया. या वस्त्राते विणतो कोण, या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. कुणान दिसती त्रिखंडातल्या हात विणकऱ्याचे, एक धागा सुखाचा. याची सुरुवात ग पासून होते. ग प प म ग प प म प ध नि ध प, या वस्त्राते ग प प म प ध नि ध प ध प ग रे सा ग ग विणतो कोण, ग प प म प ध नि ध प ध प ग रे सा ग ग, या वस्त्राते विणतो कोण. ग प ग प म प ध पद सा पद सा ध प ग प ग प म प ध सा ध प ध प ग रे सा ग रे, ग प म प ध सा ध प ध प ग रे सा ग रे, एक सारखी नसती दोन. ग प म प ध सा ध प ध प ग रे सा ग रे, कुणान दिसती सा ग ग ग ग रे सा, कुणान दिसती सा ग ग ग ग ग रे सा, त्रिखंडातल्या सा ग सा सा ग ग ग रे, त्रिखंडातल्या सा सा ग ग ग ग रे, हात विण कर्याचे रे ग प ग रे रे ग ग रे सा ध सा रे सा ध प, एक धागा सुखा. आता आपण तुमच्या समोर मी नोटेशन ठेवलेलं आहे, परंतु नोटेशन शिवाय हे कसं वाचतं हे बघू आपण.
तालामध्ये कसं वाजतं बघूया आपण. आता हा जो अंतरा आहे तो मी नोटेशनसह तुमच्यासमोर ठेवलेला होता आणि तो वाजवून दाखवला तुम्हाला. आता याही अंतऱ्याचं या कागदाचा झूम कॉपी किंवा झूम प्रतिमा तुमच्यासमोर ठेवतो मी, ती तुम्ही डाउनलोड करून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. आता हे करत असताना आता हे तिन्ही अंतरे मी तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. यापुढं आपण आता लगेचच हे तिन्ही अंतरे कराओकेच्या ट्रॅकवर थोडासा कराओकेच्या ट्रॅकचा स्पीड कमी करून कसा वाजतो हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे, ते आपण बघूया.
एक धागा सुखाचा हे मराठी चित्रपटगीत आपल्यासमोर मी दोन भागामध्ये सादर केलं त्याच्या नोटेशनसह. आणि मला खात्री आहे की त्या नोटेशनप्रमाणे तुम्ही पेटीवर हे गाणं वाजवण्याचा प्रयत्न कराल आणि तुम्हाला ते छानपैकी जमेल. आणि तसं जमल्याबाबत किंवा तुम्ही प्रयत्न करत असल्याबाबत तुम्ही मला कमेंट्स लिहित जा, कारण होतं काय की तुम्ही खरोखरच काय करता प्रयत्न किंवा कसा अभ्यास करता हे मला समजत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण हे सगळं करतो याचा काय उपयोग होतो आहे का. तर मला कृपया तुम्ही करत असलेले तुमचे जे प्रयत्न आहेत त्याबद्दल मला लिहित जा, त्यामुळे मला त्याचा खूप आनंद वाटेल आणि यापुढं नवीन काही गाणी करण्याचा मला उत्साह मिळेल. आता आपण इथंच थांबूया. धन्यवाद.